पहा, नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणुकीची तयारी पूर्णपणे भारतीय जनता पार्टीने केलेली आहे. आम्ही चांगल्या कामाला लागलेलो आहोत. आमच्या इंटरव्ह्यूज देखील झालेल्या आहेत. 28 प्रभागांमध्ये 111 नगरसेवक निवडून आणण्याकरताची आमची तयारी पूर्ण झालेली आहे. आमचे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. राहिला युतीचा प्रश्न, महायुती राज्यात आहे. आम्हाला जो निरोप, जो मेसेज, जो संदेश आपल्या वरिष्ठांकडून येईल त्या निर्णयासोबत आम्ही राहू. परंतु भारतीय जनता पार्टी म्हणून आमची ह्या जिल्ह्याची जबाबदारी आहे. ती जबाबदारी आम्ही पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या सगळ्या निवडणुकीच्या प्रक्रिया आपण पूर्ण करतोय. आम्ही त्या ठिकाणी आमचे सगळे बूथ प्रमुखांपासून तर केंद्र प्रमुखांपर्यंत सगळ्या त्या ठिकाणी आमची तयारी पूर्ण झालेली आहे आणि आम्हाला खात्री आहे आम्ही नवी मुंबई महानगरपालिकेच्या सत्तेमध्ये असणार आहोत आणि नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचाच महापौर त्या ठिकाणी असेल.